शिक्षणाचे माहेरघर म्हटले जाणाऱ्या पुण्यात अलीकडे गुन्हेगारीचे प्रमाण प्रचंड वाढले आहे. पुणे सातारा महामार्गावरील सारोळा येथील नीरा नदीच्या पुलाखाली पोत्यात भरलेल्या एका मृतदेहाचे गूढ अखेर उघडकीस आले आहे. या मृतदेहाच्या उजव्या हातावर गोंदलेले ओम आढळल्याने या खुनाचा छडा राजगड पोलिसांनी लावला आहे. अवघ्या बारा तासात हा खून करणाऱ्या पत्नीला आणि तिच्या प्रियकराला पोलिसांनी बेड्या घातल्या आहेत. सारोळा येथे नीरा नदीच्या एका मृतदेह गोणीत बांधलेल्या स्थितीत सापडला होता. या मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्याने चेहरा ओळखण्यास खूप कठीण जात होते. त्यामुळे या मृतदेहाची ओळख पटविणे खूप मुश्किलचं होतं. अखेर या मृतदेहाच्या उजव्या हातावर ओम असा टॅटू आढळल्याने पोलिसांनी खबरींना कामाला लावले. असे गोंदलेले एक व्यक्तीची अनेक दिवस बेपत्ता असल्याची नोंद एका पोलीस ठाण्यात सापडली आणि पोलिसांनी अखेर क्लू मिळाला. सारोळा येथील नदीपात्रात रविवारी दिनांक नऊ मार्च सकाळी एका अनोळखी व्यक्तीचा मृतदेह आढळून आला होता. मृताच्या हातावर ओम गोंदलेले असल्याने पोलिसांचा शोध सुरू झाला. चौकशीत ससाणेनगर परिसरात अशा वर्णाचा एक व्यक्ती हरवल्याचे समोर आले. या मृत व्यक्तीचे नाव सिद्धेश्वर भिसे, वय पस्तीस असल्याचे समोर आले आहे. या मृताच्या पत्नीचे योगिता असे नाव आहे आणि तिचा प्रियकर शिवाजी बसव सुतार, वय बत्तीस यांना अटक करण्यात आली आहे. राजगड पोलिसांनी सिद्धेश्वर याची पत्नी योगिता हिची चौकशी सुरू केली तेव्हा सुरुवातीला तिने उडवाउडवीचे उत्तर दिले. मात्र पोलिसांचा तपास अधिक खोलात गेल्यानंतर तिने अखेर खून केल्याची कबुली दिली. योगिता आणि तिचा प्रियकर शिवाजी यांचे लग्नाआधीपासूनच प्रेमसंबंध होते. लग्नानंतरही शिवाजी तिला भेटण्यासाठी गावावरून येत होता. त्यांच्या या प्रेमसंबंधात सिद्धेश्वर अडचणीचा ठरला होता. त्यानंतर या दोघांनी मिळून कट रचला. तीन मार्चच्या मध्यरात्री सिद्धेश्वरचा गळा दाबून त्याचा खून केला अशी कबुली त्याच्या पत्नीने दिली आहे.